पैसे माझ्याकडे लय लय पैसा आहे माझ्याकडे.
तुम्ही आता फक्त बिल भरा.
एवढं पार्सल द्या आम्हाला. हां हां. तर मित्रांनो, आता हे जे उरलेलं जे अन्न आहे ते कधी बी हॉटेलला आल्यानंतर सोबत घेऊन जा, कारण खाऊन माझा माणसाने पण फेकून माझं नाही. हे लहानपणापासून मला शिकलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी लय पैशाला आहे, माझ्याकडे करोडपती मी माणूस आहे, मी असं भिकार नाही. आणि ते जे आपण जे करतो समजा हे पोटासाठी करतो, माझ्याकडे पैसा भरपूर आहे का नाही, पण तरी मी पार्सल घ्यायला लागलो, फेकून द्यायचं नाही.
सगळ्यांना माहिती तुमचं आता तर भागलंय, तुम्ही तुमच्या दुपारच्यासाठी हे चालविले. तुम्ही किती भिकार चोट नाही हे सगळ्यांना माहिती, त्याच्यामुळे तुमचं भाषण संभाषण राहू द्या आणि ते बिल द्या.
अगं ते बिल तर देऊ, हे हे दिले हे. आणि म्हणजे काय माहिती का?
अहो, ती मलई तरी राहू द्या, ती एक्स्ट्राची.
सगळं घे, काही ठेवायचं.
व्हिडिओ फेमस होतो.
हो, हां. लागलं का? हां, त्यांना उलट तुम्ही सांगायचं की असं फेकून देऊ नका, कारण अन्न पोटासाठी करतो ना माणूस. हां, आता मला कसं कळलं बघा, मी म्हणजे पैसे नाही, पैसे माझ्याकडे लय लय पैसा आहे माझ्याकडे.
तुम्ही आता फक्त बिल भरा.
माझ्याकडे असे करोडोनी पैसे पडलेत, पण मी अन्नाचा अपमान केव्हा करीत नाही. सोबत घेऊन जाते. हे फेकून फेकून देण्याने काय होणार आहे?
काय होणार आहे?
खरं खोटं? हां, आपल्याला जर नसलं खायचं तर एखाद्या गरीबाला कोणाला तरी रस्त्याने जे असते त्यांना द्यायचं.
सगळ्यात मोठे तुम्हीच गरीब आहे तिथं. आणखीन या लोकांचे उरलेलं चला घेऊन चला बांधून.
आणि कोणाची आहे का भाजी एखादी शिल्लक राहिलेली? हां हां, कोणाची आहे का आणखी शिल्लक तिकडं असली द्या ना आता.
आली का? आली अवकात समोर आली.
अगं तर फेकून द्यायचं का मग?
अहो, मग का दुसऱ्याचं खरकट घेता का? स्वतःच घेऊन जा ना.
खरकट ते खरकट नसतंय ते.
दुसऱ्याचं काय? हा.
आता हे हे खरकट झालं का हे? त्यात आपण हात घातले की नाही घातले, हे सोबत घेऊन जायचं कधी, हे कधी चांगली गोष्ट असते.
मित्रांनो, कधी पण हे कोणत्या हॉटेल समोर दिसले का ते अशा भाज्या मागायलाच आलेल्या असतात उरल्या सुरल्या. बाकी ह्यांचं काही काम नसतं हाटला.
ते लक्ष द्यायला.
मग मी आज होते म्हणून फ्रेश भाजी घेतली, नाही तर ते रोज ह्याची त्याची उरली उरली का तुमची भाजी, उरली का तुमची भाजी, टेबल हिंडतेत, भाजी गोळा करते, 10-20 रुपयाची एक दोन तंदूर घेतात आणि खातेत. असला आहे ह्यांचा पंचनामा. चला.
एवढं बिल दे, मी बाहेर थांबतो.